नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे मुलीसाठी पवार किती खाली खाली जाणार. मित्रहो, येत्या लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे या लढतीचा निर्णय काय लागायचा तो बारामतीकर घेतीलच, ते ठरवतील. पण जसजसे दिवस जात आहेत तसतसे प्रचाराच्या निमित्तानं शरद पवार यांच्या व्यक्तिमत्वाचं किळसवाणं स्वरूप आपल्याला पाहावं लागत आहे. ही त्यातली वाईट गोष्ट आहे. अजित पवार प्रचाराच्या निमित्तानं असं म्हणाले की आत्तापर्यंत तुम्ही पवारांना मतं द्या, पवारांसाठी आपली निष्ठा वाहिलीत, मग आत्ताही मी तेच सांगतोय की तुम्ही पवारांना मतं द्या, म्हणजेच सुनेत्रा पवार यांना मतं द्या, माझ्या पत्नीला मतं द्या. अजित पवार असं म्हणाले की आत्तापर्यंत मुलीला मत दिलं तर आता सूनबाईंना द्या. याच्यावर काही दिवसांनी शरद पवार असं म्हणाले लोकांसमोर की पवारांना मतं द्या ठीक आहे, पण पवार कोण ते बघायला पाहिजे. मूळचे पवार आणि बाहेरचे पवार, बाहेरून आलेले पवार, असा फरक केला त्यांनी. शरद पवारांनी सांगितलं की हा मूळ फरक आहे, सुप्रिया सुळे या मूळच्या आहेत आणि सुनेत्रा पवार ह्या पवार असल्या तरी बाहेरच्या आहेत, त्या मूळच्या नाही आहेत, त्या आमच्या नाही आहेत. आता गंमत पहा, हे जर तर्कशास्त्र वापरायचं झालं की लग्न होऊन बाहेरून या घरात आलेली, पवारांच्या घरात आलेली मुलगी वर्षानुवर्ष संसार करून सुद्धा जर ती बाहेरची ठरणार असेल तर मग हेच तर्कशास्त्र वापरायचं, तर मग प्रतिभा पवार या कोण आहेत? शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा पवार या प्रतिभा शिंदे आहेत. त्या पवार झाल्या तरीसुद्धा त्या बाहेरच्या ठरतात. मग पवारांच्या मातोश्री शारदा अक्का त्यासुद्धा बाहेरूनच आलेल्या आहेत, त्या मूळच्या नाहीत. त्यांनी आपलं आयुष्य पवार घराणं वर्धिष्णू करण्यासाठी, पवार घराणं मोठं होण्यासाठी शारदाबाई, प्रतिभाताई, सुनेत्राताई यांनी वाहिलं तरी पवार त्यांना म्हणजे सुनेत्राबाईंना प्रत्यक्षपणे आणि अप्रत्यक्षपणे आपल्या पत्नीला आणि आपल्या मातोश्रींना सुद्धा ते मूळचं मानत नाही आहेत का? त्या मूळच्या नाही झाल्या का? मग पवार कोण आहेत? जर त्यांच्या घरातल्या सगळ्या बाहेरून आलेल्या बायका बाहेरच्या असतील तर मग पवार कोण? बाहेरच्या माणसाने निर्माण केलेली संतती पवार ही संतती बाहेरच्या माणसांनी निर्माण केलेली आहे, मग पवारसुद्धा मूळचे कसे ठरतात? हा एक मुद्दा मला त्याच्यात उपस्थित करावासा वाटतो. गांधी आणि नेहरू हे मूळचे कोण असा प्रश्न काही लोक विचारतात. मी कधी विचारत नाही, कारण मला अशा गोष्टीत रस नसतो. पण मग पवारांच्या विषयात सुद्धा काही दिवसांनी लोक असं विचारतील, पवार तरी मूळचे कोण आहेत असं विचारतील. तेव्हा पवारांनी सावधपणे अशा नातेसंबंधाचे उल्लेख करताना काळजीपूर्वक भाषा वापरायला पाहिजे. मला यापेक्षा अधिक गंभीर गोष्ट वाटते आणि संतापजनक गोष्ट वाटते ती ही की सुनेत्रा पवार यांना बाहेरचं मानून पवारांनी समस्त स्त्री जातीचा अपमान केलेला आहे, भारतीय संस्कृतीचा अपमान केलेला आहे. आणि या निष्कर्षाला लोक येतील की पवारांना स्त्री म्हणजे काय हे कळलंच नाही. पहा ना, भारतीय संस्कृतीचा जो आधारस्तंभ आहे, जे खांब आहे, त्यातला एक खांब आहे कुटुंब संस्था. ती कुटुंब संस्था स्त्रीनीच टिकवलेली आहे, स्त्रीनी तिला बळ दिलेलं आहे. स्त्री ही साधी नाही आहे. आपल्याकडे स्त्रीला शक्ती का मानतात? ती जेव्हा लग्न करून माहेराहून सासरी येते तेव्हा आपलं मूळचं जे व्यक्तिमत्व आहे, ओळख आहे, ती पुसून टाकते आणि नवीन जे तिला आता घरोबा होणार आहे त्याच्याशी ती पूर्णपणे एकरूप होते. घरचा पुरुष घरच्या संस्कृतीशी, घरच्या संस्कारांशी जेवढा एकरूप होत नाही तेवढी बाहेरून आलेली स्त्री त्या घराण्याचे कुलाचार, कुलधर्म पाळत असते आणि तिच्यामुळे देवासमोर दिवा लागत असतो. तर स्त्रीचा जो त्याग आहे त्याचा पवार अपमान करतायत. स्त्री ही साधी नाही आहे, ती केवढा त्याग करते, आपलं माहेर विसरते.
आणि सासर हेच आपलं माहेर आहे, सासर हेच आपलं घर आहे असं समजून ती कष्ट करते. तेव्हा त्याग अधिक कष्ट अधिक सृजनशीलता. तिची क्षमता कशी आहे पहा, ती कशासाठी करते तर ज्या कुटुंबात ती जाते ते कुटुंब मोठं होईल त्यासाठी न बोलता न तक्रार करता अहोरात्र ती कष्ट करत असते. तिचं उद्दिष्ट एकच असतं, माझे सासरे, माझा नवरा, माझी मुलं, माझ्या मुली, माझं सगळं घर, माझ्या नणंदा, माझ्या भावजया, या सगळ्यांना सुख लागो त्यासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल, मी रात्री उपाशी राहिले तरी चालेल, पण सगळ्यांना जेवताना सुखानं जेवलेलं मला बघायचं आहे, सगळ्यांची पोटं मला भरलेली बघायची आहे. केवढा स्त्री, बाहेरून आलेली स्त्री हो, तुमच्या कुटुंबासाठी ती खस्ता खात असते आणि तिचं आयुष्य ती तुमच्या घरात. सुनेत्रा पवार यांनी अजितदादा मोठे होण्यासाठी काय कष्ट केले नसतील का? मुलं वाढवली नाहीत का त्यांनी? त्यांनी पाटलांचं घराणं, त्या मूळच्या पाटील आहे, त्यांनी पाटलांचं घराणं वाढवण्यासाठी आयुष्य वाहिलंय की पवारांचं घराणं वाढवण्यासाठी आयुष्य वाहिलंय? याचा विचार पवारांनी करायला पाहिजे. पवारांविषयी त्यांनी मुख्यमंत्री असताना स्त्रियांसाठी सुधारणा केल्या वगैरे बोललं जातं, त्यातलं काही खरंही आहे. पवारांच्याबरोबर जेव्हा महिला पत्रकार प्रवासाला निघतात तेव्हा जो मोटारीचा सारथी असतो त्याच्या हातात पवारांकडून एक सूची दिली जाते की वाटेमध्ये प्रसाधनगृह किती आहेत, आणि त्या सारथ्यांनी आपल्या महिला पत्रकारांना सांगायचं असतं की आता अर्ध्या तासांनी प्रसाधनगृह येणार आहे, तुम्हाला जायचं असलं तर तुम्ही जाऊ शकता. इतकी काळजी महिलांची पवार घेतात. पण मग तो व्यवहार झाला, तो जनता संपर्क झाला, त्या स्त्री जातीची महत्ता पवारांनी ओळखले असा अर्थ होत नाही. कारण स्त्री जातीनं कितीही कष्ट केले तरी ती बाहेरचीच असते. आणि सुप्रिया सुळ्यांना तुम्ही मूळचं मानता. अहो अर्थो ही कन्या परकीय एव असं कालिदासांनी म्हटलंय. कण्व ऋषी जेव्हा शकुंतलेला निरोप देतात लग्न झाल्यानंतर तेव्हा हा श्लोक गाजलेला आहे, सगळ्या जगाला माहिती आहे. अर्थो ही कन्या परकीय एव, कन्या ही परक्याचं धन असतं, म्हणून तिच्यावर जास्तीत जास्त संस्कार करायचे असतात. ती कुलवधू होईल हे पाहायचं असतं, कारण ती दुसऱ्याच्या घरात जाणार आहे. दुसऱ्याच्या घरात जाताना माहेरला दूषण कोणी देऊ नयेत असे संस्कार. ती कुठेही कमी पडता कामा नये, तिला कोणी बाहेरचं मानतात कामा नये, ती त्या घराशी एकरूप झाली पाहिजे.
अशा पद्धतीनं मुलीवर संस्कार, मुलापेक्षा मुलीवरच्या संस्कारावर आपल्याकडे जास्त लक्ष दिलं जातं. आणि कुटुंब संस्था हा भारतीय संस्कृतीचा आधार आहे. ती कुटुंब संस्था स्त्रियांनी टिकवलेली आहे. पवारांना ते कळलंच नाही कधी, कारण त्यांनी त्या दृष्टीनं भारतीय संस्कृतीचा विचार केलेला नाही. आता जी स्त्री आपलं माहेर पुसून, आणि आपल्याकडे सासरी गेलेल्या मुलीला माहेरवाशीण म्हणतात, पण तिच्या अधिकारात कुठेही कमी होत नाही. ती माहेरी आल्यानंतर तिचे तेवढेच लाड होतात, पण तिचे लाड करताना सुनेचे अधिकार कमी होणार नाहीत याचीही काळजी घेतली जाते. तेव्हा भारतीय संस्कृती ही कुणालाही हीन लेखत नाही, ती सगळ्यांना समान मानते आणि ती कर्तव्यावर आधारित आहे. मुलीला कर्तव्य आहे, सासरी गेल्यानंतर अधिकारापेक्षा तू तुझी कर्तव्य पहिल्यांदा ओळख, हा संस्कार आहे आपल्यावर. म्हणून आपली कुटुंब संस्था टिकून राहिले. मार्गारेट थॅचरसुद्धा इंग्लंडच्या पंतप्रधान असताना म्हणाल्या होत्या की भारतापासून शिकायचं असेल तर कुटुंब संस्था टिकली पाहिजे, आणि ती कुटुंब संस्था हा आपला आधार आहे, तो स्त्रियांनी टिकवला आहे. आत्ता या गुढीपाडव्याच्या निमित्तानं, कारण गुढीपाडवा हा डॉक्टर हेडगेवार संघाचे संस्थापक त्यांचाही जन्मदिवस आहे. भारतात ज्या अनेक शाखा लागल्या त्या शाखांना नवीन जो कार्यक्रम दिला आहे तो कुटुंब संस्था आता यापुढे भरभक्कम करायची आहे. आपल्या कुटुंब संस्था या ढिल्या पडतायत, तो संस्कार आपला कमी पडतोय, हे पवारांना माहिती नसेल. संघाचा पुढचा कार्यक्रम कुटुंब संस्था बळकट करणं हा आहे. पण ते कुटुंब संस्था स्त्रीच्या सृजनशीलतेवर उभा आहे. आता तिसरा मुद्दा असा की तुमच्यासाठी जिनं आयुष्य वाहिलं ती जर शेवटपर्यंत तुम्हाला बाहेरचीच वाटणार असेल तर मग आता आमच्या लक्षात येते की तुम्ही रामाला परक का मानता. हे ब्रिटिशांचे संस्कार आहेत. ब्रिटिशांना इथे राज्य करायचं होतं, त्यामुळे मूळचे कोण या देशातले? जेव्हा इस्लामचा जन्म झाला नव्हता, जेव्हा ख्रिश्चॅनिटीचा जन्म झाला नव्हता, त्याच्या आधी हजारो वर्ष हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हिंदू समाज इथं अस्तित्वात आहे. पण ब्रिटिशांनी एक वाद निर्माण केला की हिंदू हे बाहेरून आलेले आहेत, ते इथले मूळचे नाहीच. तेव्हा इथले मूळचे कोण हा ब्रिटिशांनी निर्माण केलेला वाद आहे आणि तो काँग्रेस संस्कृतीने स्वीकारला. म्हणून काँग्रेस संस्कृतीने या देशात हिंदूंना सुखानं जगू दिलं नाही.
तुम्ही जगताना पहिल्यांदा घास घेताना पहिल्यांदा मुसलमानांचा विचार करा, अल्पसंख्याकांचा विचार करा. ते सुद्धा जेवढे तुम्ही मूळचे आहात तेवढे ते पण मूळचे आहेत. हिंदुत्वनिष्ठांचं म्हणणं असं आहे, अहो आम्ही तेच म्हणतोय, मुसलमान हे सहोदर आहेत, त्यांना परकं मानू नका. काँग्रेस संस्कृती म्हणते तसं नाही, त्यांना आम्ही परकं मानणार, पण तुम्ही मूळचे आहात हे आम्ही मानणार नाही. परके आणि तुम्ही या दोघांनी समान पातळीवर राहिलं पाहिजे, त्यामुळे त्यांचा विचार आम्हाला आधी करायला पाहिजे. हिंदुत्वनिष्ठांचं म्हणणं असं आहे की मोगल हे परके होते, त्यांचा अभिमान इथल्या मुसलमानांनी बाळगू नये असा आग्रह तुम्ही धरा, मूळचे हिंदू आहेत हे मान्य करा. काँग्रेस संस्कृती हिंदू हे मूळचे आहेत हे मान्य करायला तयार नाही. पवार सुनेत्राबाईंना मूळच्या मानायला तयार नाहीत, याचा कारण ही परंपरा आहे, हे संस्कार त्यांच्यावर आहेत. ते हिंदूंना मूळचे मानत नाही, ते मुसलमानांना तेवढेच मूळचे माना असे म्हणतात. सावरकरांनी 37च्या भाषणामध्ये हिंदू महासभेच्या या स्वतंत्र भारतात मुसलमानांना जेवढे अधिकार असतील त्यापेक्षा एक जादा अधिकार हिंदू मागणार नाहीत असं सांगितले, तरीसुद्धा सावरकर हे यांच्या दृष्टीनं खलनायक, कारण ते सगळ्यांना जोडून ठेवतात. तर जो जोडून ठेवतो, ज्याला एकात्म राष्ट्र हवं आहे, ज्याला एकसंध राष्ट्र हवं आहे, ते यांच्या दृष्टीनं खलनायक आहेत. आणि जे भेद पाडतात, बाहेरचा आणि घरचा, मूळचा आणि बाहेरचा, ते यांच्या दृष्टीनं आदर्श. तर पवारांचं हे नवस्वरूप, सुनेत्राबाईंना तुम्ही बाहेरचं मानता, ज्या बाईनं खस्ता खाल्ल्या पवार घराण्यासाठी तिला तुम्ही बाहेरचं मानता, याच्यावरून तुमचा मूळचा जो राजकीय ध्येयवाद आहे, तुम्ही हिंदुत्वनिष्ठांच्या विरुद्ध का, तुम्ही रामाला परकं का मानता हे आत्ता आम्हाला कळलं. कारण राम हा मूळचा आहे आणि तो मुसलमानांना नको आहे म्हणून तुम्हालाही तो परका झाला. तेव्हा मूळचं परकं हे जे पवारांच्या डोक्यात विष आहे भिनलेलं, विभेद, घरफोडी, भांडणं, हे जे सगळं आहे याच्यामागे ही काँग्रेसची परंपरा आहे, हे ब्रिटिशांचे संस्कार त्यांच्यावर आहेत, हे मला लक्षात आणून द्यायचं होतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.